नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. थोडे दिवस राहिले शेतकरी मित्रांनो खरीप हंगामाला सुरुवात व्हायला. आजची अकरा तारीख आहे नाही का. लवकरच मान्सून येईन म्हणते, पण समाधानकारक पाणी राहीन म्हणते. तर पाहूया, दरवर्षी तर असंच सांगत आहे वेधशाळेतून आणि आपले तज्ज्ञ लोक असंच सांगतात, पण पाणी जसा येतो तसाच येतो दरवर्षीप्रमाणे. तर चला, असो निसर्ग होय, आपल्या हातचं काही आहे नाही, त्याचे चक्र, निसर्गाचे चक्र. आणि ज्या शेतकऱ्यांनी तीळ लागवड केलेला आहे, ज्वारी लागवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांना थोडासा त्रास चालला, तर म्हणजे त्रास होत आहे. म्हणजे पाणी येणे म्हणजे एका दिवसाचं काम दोन दिवस लागत आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. सावधान राहा, अवकाळी पाणी केव्हा येऊ शकतो. काही ठिकाणी वाट पाहत आहे काही शेतकरी अवकाळी पाण्याची, जेणेकरून साधारण अवकाळी पाणी आला खरीप हंगामासाठी वाही जेव्हा करतो तेव्हा थोडासा त्रास होणार नाही वाही पे वाहीला, नरम येईल जमीन, याकरता वाट पाहत आहे शेतकरी मित्र. पण अवकाळी पाणी नकोच, कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्वारी, तीळ, भुईमुंग, मूंग लावलेलाच असेल नाही का. तर आजचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, तर आपल्या ज्या शेतकऱ्यांजवळ गुरंढोरे असेल तर आपण काय करतो शेतकरी मित्रांनो, ज्वारी पेरल्यानंतर त्याला नवीन कोंब येतात, तर काही राहतात मुकाट ढोरं, ते खायला जातात शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यात विषबाधा होऊ शकते. म्हणजे आपलं जे गुरढोर आहे ते दगावूही शकते शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट आहे, जेव्हा आपण त्याची छाटणी करतो, जेव्हा त्याला नवीन फळतुडे येतात ज्वारीला, काही काळानंतर काही वाही तर एकदम होत नाही, तर त्याला फळतुडे फुटतात, तर ते पण खाल्ल्यानं त्याला विषबाधा होऊ शकते. हे कशा प्रकारे होते, काहून होते, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर चला तर बघूया आपण शेतकरी मित्रांनो. थोडं बऱ्याचशा शेतकरी मित्रांजवळ जनावरे असतील आणि मुकाट ढरवत असतील, आपलं लक्ष नाही राहत तर मुकाट ढोर चाललं जाते. जेव्हा ज्वारीला नवीन पेरल्यानंतर नवीन अंकुर फुटतात, फळतुडे येतात, वर तर निघतात, तर जे मोठे पान राहतात तर जनावरं खातात. म्हणजे जनावरातील सामान्य विषबाधा कशी होते बघा, म्हणजे त्याला आपण असं सायनाईटची विषबाधा असं म्हण म्हणतो आपण. सायनाईटची विषबाधा म्हणजे कसं, संकरित ज्वारीचे आपण जेव्हा नवीन थोम निघते आणि सोंगणीनंतर म्हणजे काढल्यानंतर जेव्हा त्याला फुटवे येते, या फुटव्यामध्ये हायड्रोसायनिक आम्ल असते शेतकरी मित्रांनो. हायड्रोसायनिक आम्ल हे विषारी असते. हे जेव्हा जनावरांच्या आपल्या पोटात गेलं की त्यांना पांढरे डोळे आणि ऑक्सिजन घेण्यास त्यांना त्रास होतो शेतकरी मित्रांनो, आणि मोठा फुगारा होतो. तर या कारणाने जनावर दगू शकते. दुसरं कारण आहे, जेव्हा आपण कडबा काढतो, कडबा आपण सोंगून ठेवतो, पेंड्या बांधून ठेवतो, पाण्यानं ओला होतो, त्याला बुरशी येते, त्याच्यातही त्याचा ऑक्झोनाल्किक आल्माची विषबाधा होते शेतकरी मित्रांनो. काळी बुरशी येते आणि याच्यात पण जनावर दगावू शकतो, हे तुम्ही लक्षात घ्या. ज्या शेतकऱ्यांनी ज्वारी पेरली असेल नाही का, जेव्हा नवीन थोम निघते तेव्हा आणि काढणीनंतर जेव्हा जे त्याला अजून थोम येते तेव्हा हे लक्षात ठेवायचं, जनावरे त्याच्यामध्ये चरायला सोडू नका. जे दूध, जे गाई आहे, म्हशी आहे यांना लवकर होतो, कारण की हे दूध देतात. जे काही आपले काही गुरंढोरं आहे जे दूध न देणारे त्यांना पण होऊ शकतो, पण जे दूध देणारे गाई म्हशी आहे यांना लवकर होतो, कारण की यांचं हे यांनी खाण्याची स्पीड जास्त असते. तर तुम्ही लक्षात ठेवा, गुरं ढोरं सोडू नका. ज्या शेतकऱ्यांनी जनावरं चारायला सोडली असेल तर लक्षात ठेवा, जास्त प्रमाणात खाऊ नका देऊ. ते हिरवं असतात म्हणून ढोरं चरायला जातात, जनावर दगावू शकते आणि वरतून उन्हाळा राहतो, पाणी पिल्यानं अजून ते तीव्र गतीने पोटात वाढते, त्याला सायनाईटची विषबाधा म्हणते. म्हणजे साधारण विषबाधा हे मोठ्या प्रमाणात स्वरूपात वाढू शकते धीरे धीरे. कसं जेव्हा नवीन थोम येते का नाही, त्याच्यात हायड्रोसायनिक आल्म आम्ल जे असते ते विषारी पदार्थ असते त्या त्याच्यामध्ये, तर जास्त गतीने आपलं ढोर मरू शकते शेतकरी मित्रांनो. याची तुम्ही खात्री खात्री घ्या, म्हणजे लक्षात ठेवून घ्या का बा आपले ढोरं चरू द्यायचे नाही. आणि याचा अनुभव ज्या शेतकऱ्यांना आलेलाच असेल, ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली असेल आणि ढोरं चरायला सोडले असेल तर काय झालं काय नाही हे त्यांच्या लक्षात आलंच असेल की जास्त हिरवं खाऊ नका देऊ. म्हणजे लहान अवस्थेत जसा मोठा कडबा होतो, मोठा नाही ते पण थोडं थोडंच टाकत जा शेतकरी मित्रांनो. मोठ्या अवस्थेत फार कमी राहते त्याच्यात. जेव्हा नवीन निघतो तो जोमानं हिरवागार दिसतो, सूर्यप्रकाशाची संश्लेषण क्रिया फास्ट होते त्याच्यात, त्याच्यात हायड्रोसायनिक आम्ल हे जास्त प्रमाणात असते, हे विषारी आम्ल आहे शेतकरी मित्रांनो, हे लक्षात असू द्या तुमच्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हे माहिती असेलच, तरी पण मी एक व्हिडिओ आपल्या माहितीसाठी टाकून राहिलो शेतकरी मित्रांनो, कारण की आताच ज्वारी निघत आहे, उन्हाळी ज्या शेतकऱ्यांनी लावली असेल तर अवकाळी पाणी येतो, त्याला नवीन थोम येतात, कारण की ज्वारी सोंगताना लगेच काही वाई होत नाही आणि आपले गोरं ढोरं चरतच राहते बांधावर इथं तिथं. तर लक्षात असू द्या तुमच्या, नाही तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल कसे थोम असतात, कसे ज्वारी निघाल्यानंतर ज्वारी काढल्यानंतर लक्षात असू द्या.
तर तुम्ही आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, जे दूध देणारे जे जनावरं आहेत, गाई म्हशी, यांना भरपूर पाणी पाजा आणि सकाळीच चाराले सोडा, दुपारी सावलीमध्ये बांधून ठेवा, नंतर चाराले सोडा. शेतकरी मित्रांनो, चार साडेचार वाजता यांना जिथलं तुम्ही उशिरा चारा शेतकरी मित्रांनो, उन्हीत जनावरं चारत नाही, सावलीमध्येच, कारण की ऊन टेम्परेचर जशी आपल्याला ऊन लागते तशीच जनावराला ऊन लागते. आणि एक टाईम जरी आपण चारा नाही टाकला तर काही होणार नाही शेतकरी मित्रांनो, पण पाणी चार टाईम पाजा, सकाळ, दुपार, मध्यंतर आणि संध्याकाळ, चार टाईम पाणी पाजा शेतकरी मित्रांनो. आपल्या मनुष्य जातीपेक्षा जनावरांना खूप पाणी पाहिजे, तर चार टाईम पाणी पाजा, जनावर पाणी पितेच. आणि जिथलं काही रवंत करतो जनावर तिथलं त्यांच्यासाठी चांगला आहे, जिथला तो रवंत करेन तिथला तो चारा खायेन. आणि सर्वात जास्त पाणी पाजा. चारा खाल्ल्यानंतर जसं आपण एक एक टाईम चारा टाकतो आपण नाही का, ढोरांना गुरांना चारा टाकतो कडबा, तिथून गव्हाण सफा झाली तिथून एका तासानं पाणी पाजा. गव्हाण सफा झाल्यानंतर ते बागुल करतात, बागुल झाल्यानंतर ते इथलं पाणी पितात. तुम्ही चारा खाऊन झाल्यानंतर लगेच पाणी पाजा, तर पाणी पित नाही ढोर कधीच नाही. तर हे लक्षात असू द्या तुमच्या शेतकरी मित्रांनो. तर कारण की फार महत्त्वाचा भाग आहे हा. तर असंच एक लक्षात आलं माझ्या का बा आता ज्वारी पेरली जाय शेतकरी मित्रांनी, तर गुरंढोरं सोडताच ते, तर काही दगावतात, काही शेतकरी मित्रांच्या लक्षात येत नाही का हे का दगावलं, तर हे कारण आहे त्या ज्वारी पिकामध्ये जेव्हा नवीन फुटवे निघतात त्याच्यात हायड्रोसेलिंग नावाचं एक आम्ल पदार्थ असते, ते तुम्ही विषारी आहे, ते लवकरात लवकर काढून घ्या आणि गुरंढोरं काही चराले सोडू नका शेतकरी मित्रांनो, विषबाधा होऊ शकते आणि ढोरं पण जगवू शकते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया शेतकरी मित्रांनो. कसा वाटला तुमचा ह्याला ह्या व्हिडिओ नक्की कमेंट, लाईक, शेअर नक्की करा आवडल्यास. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.